Navi मुंबईतील तळोजा परिसरातील एका तरुणानं थेट बनावट नोटांचा छापखाना टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तो राहत असलेल्या घरी मध्यरात्री धाड टाकत त्या आरोपीला ताब्यातही घेतलंय. त्यानंतर त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याजवळ घरात एकूण 2 लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी बनावट नोटांचा छापखाना उद्ध्वस्त केला आहे.
15 तारखेला तळोजामध्ये पालेखुर्द या ठिकाणी एक इसम बनावट नोटा छापतो आणि विक्री करतो अशी माहिती आमच्या सेंट्रल युनिटच्या अधिकारी आणि अंमलदारांना मिळाली. त्यानुसार मान्य पोलीस आयुक्त, पोलीस सहआयुक्त, अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली एक छापा आयोजित केला गेला. त्या छाप्यामध्ये सदर ठिकाणी प्रफुल्ल गोविंद पाटील नावाचा एक आरोपी त्या ठिकाणी स्कॅनर्स, कॉम्प्युटर्स आणि काही विशिष्ट प्रकारचा कागद, कॉटन पेपर, रेडियम स्ट्रिप्स याच्या मदतीने खोट्या नोटा प्रिंट करत असल्याचं, 50 रुपये दराच्या, 100 रुपये दराच्या आणि 200 रुपये दराच्या नोटा प्रिंट करत असल्याचं आढळून आलं. एकूण 1443 बनावट नोटा 2,03,200 रुपये किमतीच्या त्याच्या ताब्यात मिळून आल्या. त्यामुळे पोलीस पथकाने त्याला बनावट नोटा आणि त्याच्या तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या साहित्यासह ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध तळोजा पोलीस स्टेशनला 489 अ ब क ड या कलमांखाली बनावट नोटा तयार करणे, त्याचा खरा म्हणून वापर करणे, त्याजवळ बाळगणे आणि त्याचे इन्स्ट्रुमेंट्स ताब्यात ठेवणे यासाठी त्याला अटक केलेली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला 20 तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे.
त्याला.